नमस्कार. ज्यांचं आपण या भागातले लाडके आमदार संजय जगताप ज्यांचं आपण भाषण ऐकलं, असे वरुण सरदेसाई, आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले मेहबूब शेख, या भागातले आपल्या सगळ्यांचे संघटनेतले मार्गदर्शक संभाजी भाऊ झेंडे, शिवराज मोरे, मयूर दांडेकर, महेश टापे, विशाल सातव, अविनाश पिकोळे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रम बराच वेळ चाललेला आहे, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही, कारण का मी प्रचाराच्या मध्ये मी भोरचा प्रचार करून आत्ता ह्या मीटिंगसाठी आणि ही मीटिंगचा प्रचार करून मला बारामतीला वेळेत पोचायचं आहे. मी खरं तर मेहबूबाईंना म्हणाले होते की तुम्ही हा कार्यक्रम उरकून घ्या, पण त्यांचा आग्रह होता की रूटवर आहे, पाच मिनटं का होईना जरूर येऊन जा. आणि मला आनंद वाटतोय की एवढा घरगच्च व्यासपीठ महाविकास आघाडीचा आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही युवक या कार्यक्रमासाठी आवर्जून आहात. आणि वरुणदादा मुंबईवरनं बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा आढावा घेण्यासाठी आले. मी काँग्रेस पक्षाचे, उद्धव उद्धवजींचे, शिवसेनेचे मनपूर्वक आभार मानते की सातत्याने महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीने तिन्ही पक्ष काम करतात. वरुण ह्या भागात खरं तर मला विचाराल तर संजय भाऊ आणि मी अनेक वर्ष फार जवळून एकत्र काम करतो आणि त्याच्यामुळे इथली आमची घडी अति छान बसलेली आणि दोन्ही संघटना आणि त्याच्यात ज्याला आपण आयसिंग ऑन the cake म्हणतो तशी शिवसेनेचे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी पुरंदरला पण आणि हवेलीतला पण. आज काही दिसत नाहीत हवेलीतले फारशी कोणी. हा इथे बसले, अभिजित इथे बसले, पण त्या खालची हवेली सगळी आपली हरपळे गँग सगळी इथे असते. मी मागच्याच आठवड्यात झेंडे मामा, सुदामाप्पा, आम्ही सगळे, मला वाटतं सुदामाप्पा आणि झेंडे मामांनी मागचा पुरा आठवडा हवेलीतच काढलाय, पुरंदरमध्ये दिसेनाचेच झाले ते दोघंही, फुल टाईम खालीच राहतात वाटतं. पण हे सगळ्यांनी हवेलीत फार चांगलं काम गेल्या आठ दहा दिवसात केलेलं, त्यामुळे सगळीकडे मला वाटतं वरुणला आणि मेहबूबलाही माहिती नसेल, पण वरुण हे सगळे जिथे जातात त्यांच्या मागे ते गेले की तिथे एक फोन जातो आणि हे लोक तिथून गाडीत बसले नाही. मला वाटतं तुमच्या दोघांवर कुणाचा तरी वॉच दिसतोय मला, कारण का तुम्ही गाडीत बसला की तिथे फोन जातो. शेवाळे बापूंना याचंही जास्ती माहिती आहे माझ्यापेक्षा. फोन गेल्यानंतर लोक अतिशय मानसन्मानाने बोलतात आणि म्हणतात रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
पण खरंच आहे की गेल्या काही दिवसामध्ये बरीच दडपशाही आपल्या मतदारसंघात वाढलेली आहे. लोक फोन करतात, कार्यकर्त्यांना दबावतंत्र वगैरे चाललेलं आहे. पण मला असं वाटतं हे दबावतंत्राला तर एक महिन्यात कंटाळून गेले सगळे. तर बऱ्याच जणांना फोन आले की तुझं आरक्षण टाकीन, तुझ्या कोणीतरी एका माणसाने फोन केला आणि सांगितलं तुझं आरक्षण बदलीन, दुसऱ्याला सांगितलं तुम्ही या इथे नोकरीला आहात, नोकरी जाईल, बदली करून टाकू लांब, असलं बरंच काय काय झालं. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, जे पहिल्यांदा जेव्हा विभाजन झालं, जेव्हा ते गेले ते गेले, आता जो कार्यकर्ता आहे त्याची बदली करा, त्याचा कॉन्ट्रॅक्ट बंद करा, काही करा, तो जागेवरनं हलत नाही. आणि आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी तर नेहमी लढायला सगळ्यात पुढेच असते. जे जरी त्यांचे नेते आज अरविंद केजरीवाल जेलमध्ये असले तरी पूर्ण ताकदीने आम आदमी पार्टी महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. आणि मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे की आम्ही सगळे अरविंद केजरीवालांच्या बरोबर पूर्ण ताकदीने, ते जोपर्यंत जेलमधून बाहेर येत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी जी काही कष्ट करावे लागतील ती करू. पण तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीतला एकही पदाधिकारी सहकारी स्वस्थ बसणार नाही. आता खरं तर पंचवीसच दिवस राहिलेले आहेत. कुठे? अच्छा, अध्यक्ष. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आता आपला प्रचार आणि प्रसार खरं तर झालेला आहे. म्हणून दादा आमचे सगळे गाव वाडी वस्ती दौरे वर्ष चालले असतात, प्लस एक राऊंड माझा स्वतःचा बारामती लोकसभा मतदारसंघाचा मागच्या वर्षी पूर्ण झालाय. आत्ता जे चाललंय ते बोनस चाललंय आणि सगळे व्यासपीठावर पदाधिकारी ही सगळे दौरे करत असतात. आणि तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे की कदाचित दोन चार टक्के लोक असे असतील ज्यांना
अभिमान मेळावा शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे आप, या सर्व महाविकास आघाडीच्या आणि इंडिया गटाच्या सर्व पक्षांच्या या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व तरुण सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या बारामती लोकसभेच्या इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या कर्तव्यदक्ष आणि संसदरत्न उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी आणि आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या पुरंदरच्या भूमीमध्ये आल्याबद्दल शिवसेनेचे सचिव आदरणीय वरुणजी सरदेसाई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, काँग्रेस पक्षाचे युवकचे आमचे सहकारी आणि उपाध्यक्ष शिवराजजी मोरे, आप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मयूरजी दौंडकर, पश्चिम महाराष्ट्राचे सचिव अविनाशजी बेलवंड असतील, या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, काँग युवक काँग्रेसचे मीडिया चेअरमन अक्षयजी जैन, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नीलजी गायकवाड, आमचे सहकारी आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेशजी टापरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी आदरणीय मोरेजी असतील, धवलजी गाडे असतील, आपल्या तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप अण्णा, तालुक्याचे शिवसेना उद्धव गटाचे अध्यक्ष अभिजितजी, त्याचप्रमाणे आपचे अध्यक्ष आदरणीय कडसर, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय माणिकराव झेंडे पाटील साहेब, आदरणीय सुदामा.
आदरणीय योगेशजी निमसे साहेबांचा सन्मान मी हवेलीचे मुलुक मैदानी तोफ धाडसीभाऊ मुळे यानंतर अविनाशजी बलगोडे यांचा सन्मान करण्यासाठी मी सागरदादा मोडक आणि वैभवजी कोलते यांना विनंती करतो की त्यांनी त्यांनी अविनाश बलगोडे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. पश्चिम महाराष्ट्र सचिव अविनाश.
यांचं इकडे आगमन झालेलं आहे. सुप्रियाताई सुळेंचा वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. आमदार जगताप माझे मित्र, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई, आमचे युवक काँग्रेसचे माझे मित्र शिवराज मोरे, आमचे आपचे दौंडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर व समोर बसलेले मोठ्या संख्येने उपस्थित असलेले युवा सेना, राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि युथ काँग्रेसचे सगळे पदाधिकारी व कार्यकर्ते. मेहबूबभाई, या संपूर्ण बैठक सभा आपण अगदी जवळून पाहतोय. एक बाजूला आपण आहोत, एक बाजूला गद्दार आहेत. गद्दारांकडे पैसे देऊन हजार हजार रुपये देऊन सुद्धा त्यांना खुर्च्या भरता येत नाहीत आणि आपल्याकडे लोक दुपारी तीन तीन तास केवळ सुप्रियाताईंच्या प्रेमापोटी एक व्यक्ती सुद्धा जागा सोडायला तयार नाही. हा फरक हा निष्ठावंत आणि गद्दारांमध्ये आहे आणि त्यामुळे सुप्रियाताईंचा विजय हा शंभर टक्के पक्का आहे. केवळ शिवसेना आणि त्याचसोबत युवासेना सुद्धा ठामपणे तुमच्या सोबत आहे. त्या विजयामध्ये खारीचा वाटा हा युवासेनेचा असेल हे केवळ सांगण्याकरता आज आम्ही इकडे आलेलो आहोत.
आपला हा महाराष्ट्र अभिमान मेळावा हा जसा बारामती होत मध्ये होतोय तसा हा महाराष्ट्राच्या सगळ्या अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये होतोय. जगताप साहेब, आमचं ठरलं असं होतं, ज्या जागा शिवसेना लढेल तिकडे मी जाईन, युवासेना पुढाकार घेईल आणि स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस असेल, युथ काँग्रेस असेल, त्याचे पदाधिकारी उपस्थित असतील. जिथे राष्ट्रवादी लढणारे तिकडे मेहबूबभाई जातील आणि युथ युवासेना आणि युथ काँग्रेस उपस्थित असेल. पण दोन दिवसापूर्वी मेहबूबभाईंचा मला फोन आला, त्यांनी सांगितलं की आपण आता सुरुवात करतोय, बारामतीपासून सुरुवात करतोय सुप्रियाताईंच्या प्रचारार्थ आपला हा महाराष्ट्र अभिमान मेळावा आहे. आणि खरं तर आम्ही आज आता एकवीस जागा लढतोय, दररोज आम्हाला एक शेड्यूल बनवून दिलं गेलंय. मी देखील त्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये माझं नाव आहे, त्यामुळे मला एक दुसऱ्या ठिकाणी प्रचारार्थ जायचं होतं. पण जसा त्यांचा फोन आला.
आणि उपस्थित आजच्या या युवा महाराष्ट्र अभिमान मेळाव्याला आमदार संजयजी जगताप, आमचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू बापूसाहेब, सुदामाप्पा इंगळे, विजयराव कोलते, अभिजित जगताप, बाळासाहेब भिंताडे, बाबूसाहेब माहूरकर या मेळाव्याला मुद्दामून उपस्थित असलेले मेहबूबभाई शेख, वरुणजी देसाई, मयूरजी दौंडकर, शिवराज मोरे, महेशजी टापरे, अविनाश बलकवडेजी, आपण सर्वजण स्थानिक मुद्द्यावरती बरचसं बोललेला आहात. स्थानिक मुद्द्यावर बोलत असताना सुप्रियाताईंच्या कामाबद्दल बोललेला आहात आणि त्यामध्ये जेणेकरून ताईंचं कर्तृत्व, त्यांच्या कामाची शैली हे सगळं काही आपण सांगितलेलं आहे. मी ते फारसं पुन्हा रिपीट करणार नाही, कारण आपणा सर्वांनाच माहिती की एक नाही, दोन नाही, तीन नाही, सात वेळा त्यांना संसद रत्न मिळालं आहे आणि दोन वेळा महासंसद रत्न मिळालं आहे. जे ज्या वक्त्यांनी रिपीट केलेले आहेत मुद्दे, बोललेले आहेत, त्याच्यावर तुम्ही बोलणार नाही. मी गावागावात माझे सहकारी सगळे इथे त्यांच्याकरता थोडंसं रिपिटेशन होईल, पण मी मुद्दे जे केंद्र सरकारशी संबंधित आहेत, दिल्ली सरकारशी संबंधित आहेत, लोकसभेशी संबंधित आहे, कारण ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ते आपणा तरुण मित्रांसाठी मुद्दामून जे खऱ्या अर्थाने मुद्दे आहेत. आज आज तुम्ही जी निवडणूक लढत आहात ती लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी आणि सर्वात मोठ्या सदनासाठीची निवडणूक लढत आहात आणि ती लोकसभेची निवडणूक लढत असताना काही अंशी तुमच्यासारख्या युवकांनी, सुशिक्षित युवकांनी जरूर ज्या मुद्द्यांचा विचार किंवा परामर्श केला पाहिजे अशा मुद्द्यांबद्दल मी या ठिकाणी आपल्याला बोलणार आहे. महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर हा महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी अतिशय सुसंस्कृत अशा विचाराचा महाराष्ट्र बनवला, सुसंस्कृत महाराष्ट्र राजकारणाचा बनवला, समाजकारणाचा बनवला. त्यानंतर तीच पताका कैलासवासी वसंतदादा पाटील असतील, राजाराम बापू पाटील असतील आणि आता जवळजवळ पंचावन्न साठ वर्ष एकोणीसशे सदुसष्ट सालापासून आदरणीय पवार साहेब ही पताका सर्व सहना अठरा पगड जातींना बारा बलुतेना घेऊन सगळ्यातपणे पताका घेऊन आहे. आणि मग हा महाराष्ट्र पण काय होतोय?
जवळ सुसंस्कृत महाराष्ट्रात ज्यांनी आपल्या हातात दिलाय दिलाय आमच्या हातात दिलाय. संस्कृत संस्कृत महाराष्ट्रामध्ये मध्ये असलेले कल्याणचे एक सहकारी होते. तुमच्या कल्याण भाजप एक पोलीस स्टेशन मध्ये दुसऱ्या सहकार्यावर झिरो डिस्टन्स ज्याला म्हणतो, शेजारी बसून गोळीबार करतात. तीनशे दोन दाखल झालाय, अजून व्हायचंय, अजून नाही झाला. नाही नाही दोन मर्डरच केले ना समोर. दफा तीनशे दोन तीनशे सात नाही वाचले, अजून जिवंत आहेत ते. त्याच्या तसेच आपली बोरिवलीला झाली.
करणार नाहीत का? पण ही संधी त्यांना मिळणं महत्वाची आहे. तुम्ही नशीबवान आहेत, तुम्हाला शरद पवार साहेबांनी संधी दिली म्हणून तुम्हाला काम करता आलं. आज तुमची काय अवस्था आहे? आज भारतीय जनता पार्टी सोबत तुम्ही गेला, राष्ट्रवादीत होता मागच्या दोन हजार एकोणीस ला, त्यावेळेला दादा तुम्ही बावीस जागा ह्या स्वतः तुम्ही त्या जागा वाटत होता खासदारकीच्या. आज तुमची काय अवस्था आहे? चार जागा लोकसभेला तुमच्या वाट्याला आल्या, त्या चार जागा मिळवायला आठ वेळा दिल्लीची वारी करावी लागली. बेचाळीस आमदार तुम्ही घेऊन गेला, मग तुम्हाला लोकसभेच्या जागा काय मिळाल्या नाही? चार जागेसाठी बेचाळीस तुम्हाला आठ वेळा दिल्ली दौरा करावा लागला. आता पाचवी जागा तुम्ही मागताय, पण शिवराजजी ह्यांना चार खांदेकरी भाजपने बरोबर दिलेत. आता समोरचा एक मडक्यावाला पाचवा मागतात ती. म्हणजे भाजपने ह्यांची पुरेपूर व्यवस्था केली. भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, ती जोपर्यंत तुम्ही विरोधात आहे तोपर्यंतच तुम्हाला घाबरती. एकदा तुम्ही त्यांच्या टप्प्यात आले की तुमचा कार्यक्रम बरोबर करते. आज महाराष्ट्रात कधी असं झालं नाही. जगताप साहेब आमदार आहेत, त्यांना विचारा की एका अर्थमंत्र्याची फाईल, उपमुख्यमंत्र्याची फाईल ही उपमुख्यमंत्री क्रमांक एक कडे जाते आणि मग मुख्यमंत्र्याकडे जाते. असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही. त्याच दादा आता तुमच्याबद्दल घडतंय आणि तुम्ही परत आरोप करताय. काय म्हणताय? ठीक आहे, आम्हाला तुमच्यावर बोलायचं नव्हतं, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहे, आम्हाला ही तुम्ही बोलायची वेळ आणताय. तुम्ही शरद पवार साहेबांच्यावर बोलताय, काय म्हणताय की ह्यांची शेवटची निवडणूक कधी? अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्या वडिलांचं छत्र जर आपल्याला शंभर वर्ष मिळालं तरी आपल्याला वाटतं की अजून दहा वर्ष आमच्या वडिलांचं छत्र आमच्यावर पाहिजे होतं. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. अहो तुम्हाला जनाची नाही मनाची काहीतरी वाटायला पाहिजे. ज्या पवार साहेबांनी तुम्हाला नाव दिलं, ओळख दिली, सन्मान दिला, आज त्या पवार साहेबांच्या बद्दल तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जाऊन बोलताय.
एक बाजार बुणगा उठतो आणि तो बाजार बुणगा सांगतो की पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुणगा घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका, कारण ह्या भाजपाच्या विकृतीमध्ये हे लोक गेले. आज मला महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना नावाचा पक्ष काढला. आज त्यांच्या मुलाकडून तो पक्ष काढला. अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या करमुळीला धरून ही भारतीय जनता पार्टी पंचवीस वर्षांच्या नंतर ही महाराष्ट्रामध्ये रुजली. ती भारतीय जनता पार्टी त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाची झाली नाही, ही तुमची काय होणार आहे याचा तुम्ही विचार करा. ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं रोपटं लावलं, त्या रोपट्याचा वटवृक्ष केला, आज त्या पवार साहेबांचा पक्ष तुम्ही काढून घेतलाय आणि तुम्ही सांगताय लोकशाही पद्धतीने पक्ष काढलाय. अरे महाराष्ट्रातल्या शंभर पोराला माहिती आहे हे तुम्ही पक्ष कसा काढलाय. जगताप साहेब, मी तीन महिन्यापूर्वी नगरला एका सराफाच्या दुकानात गेलो. त्या सराफाच्या दुकानात माझ्या मित्राची एक सोन्याची अंगठी मोडायला गेलो. त्या सराफाच्या हातात मी ती सोन्याची अंगठी दिली. सराफाने ती अंगठी बघितली आणि मला सांगितलं ही डुप्लिकेट अंगठी आहे. मी खालीवर त्या सराफाकडे बघितलं, मी म्हणलं हे डुप्लिकेट आहे. ते म्हणलं हो डुप्लिकेट आहे. मग माझ्या खिशातली मी एक बेंटेकची अंगठी काढून दिली. बेंटेकची अंगठी बघितल्यावर सोनार म्हणला हे शंभर टक्के बावन्न कशी सोनं आहे, हे चालत म्हणले. मी परत त्याच्याकडे खालीवर बघितलं.